भूमी, अगं पडेल पडेल, चिखल सगळं अंगावर चटेल. वाजव. घुमतोय कसा बघ. कॉलर कर नीट. हा स्वरा,
बोलू नका, सावलीसाठी बोलू नका बाळांनो.
टोपी सरळ करायचं. वारी सरळ मार्ग दाखवते, मग टोपी कशी पाहिजे? सरळ.
हा, सगळ्यांचं लक्ष आहे का रे? कुठं लक्ष आहे तुमचं? माझ्याकडे आहे ना?
तुळशी डोक्यावर घ्या,
बर बर बर. आता दिंडी चालली तुमची.
डोक्यावर घ्या.
ही दिंडी का काढतो हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पंढरपूरला लोक पायी जातात चालत, 4-4 8-8 दिवस लोक पंढरपूरला चालत जातात. आणि गोर गरीब श्रीमंत सगळी त्यामध्ये सामावलेले असतात. आणि पंढरपूरला जात असताना ते असंच रिकाम जात नाहीत, काहीतरी म्हणत जातात. काय म्हणतात रे ते? काय म्हणतात ते? अरे काय म्हणतात मोठ्याने सांगा. हा, एकदा म्हणा. स्टार्ट, 1 2 3 स्टार्ट. हा, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. असं म्हणत ती गल्लीत रस्त्याने जात असतात पंढरपूरला. आता तुम्ही गल्लीत जाणार आहे. हा, तुमची ही वारकरी दिंडी जाणार आहे. जाताना जाताना विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असं म्हणत जायचं. हा, जाऊ दे का? पुढे टोकाला कोण आहे? सर, जाऊ दे का? सुरुवात करूया का?
तुम्ही जसं येशीला तसं आम्ही येणार तुमच्या पाठीमागे. चला चला, स्टार्ट करा.
प्रणोती.
चला, जाऊ नये.
चला चला पुढं, हळूहळू चला चला. वारी चला पुढं.
चला चला पुढे.